वासनागंध जिल्हा परिषदच्या शिक्षकाने केला चिमुरड्या मुलीसोबत लैंगिक छळ. बुलढाणा जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात खळबळ, आरोपी शिक्षक अटकेत. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिंदखेड राजाचे विशेष प्रतिनिधी रामदास कहाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील शिक्षक खुशाल उगले यांनी इयत्ता चौथीच्या वर्गातील चिमुरडी मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली. त्यामुळे परिसरामध्ये व जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. आरोपी शिक्षक खुशालराव उगले हे इयत्ता चौथीच्या वर्गाला वर्गशिक्षक होते. वर्दडी बुद्रुक येथील पालक व तीन मुलींनी पालकांसोबत थेट पोलीस स्टेशन गाठून झालेल्या लैंगिक अत्याचाराप्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. आरोपी शिक्षकाविरुद्ध विविध कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतीत सविस्तर माहिती अशी की वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा असून या ठिकाणी इयत्ता पहिली ते आठवी वर्ग आहेत. मागील एक वर्षापासून आरोपी शिक्षकाची नियुक्ती होऊन कार्यरत होते. त्याच्याकडे मागील वर्षी इयत्ता तिसरीचा वर्ग होता, यावर्षी चौथीचा वर्ग होता. इयत्ता चौथीला खुशाल उगले नावाचे शिक्षक आहेत. सदर शिक्षक हे स्वतः वर्गशिक्षक असलेल्या विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन करत असल्याचे पालकांना सांगितलं. शिक्षक वाईट कृत्य करतच होता, परंतु ही घटना वाढतच गेल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे, विठ्ठल सोनकांबळे यांच्यापर्यंत गेल्याने या घटनेला वाचा फोडण्यासाठी त्यांनी पालकांना सोबत घेऊन किनगाव राजा पोलीस स्टेशन गाठले आणि किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद नरवडे यांना माहिती मिळताच त्यांना तात्काळ जिल्हा परिषदच्या शाळेत भेट दिली आणि सत्य परिस्थिती जाणून घेतली. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी सुद्धा त्या चिमुरड्या मुलीसोबत वर्दडी बुद्रुक या शाळेला भेट दिली. या दोन्ही पोलीस अधिकारी यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ या शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या शिक्षकाविरोधात तालुक्यातील पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला आहे. सदर आरोपी विरुद्ध विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम व ठाणेदार विनोद नरवाडे हे करत आहेत. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी उपस्थित असलेले वर्दडी बुद्रुक येथील पालक व नागरिक यांच्याशी संवाद साधून गावामधील जिल्हा परिषद शाळेचे वातावरण बिघडू नये, गावामध्ये शांतता प्रस्थापित राहावी यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी पंडितराव खंदारे, आर एम गवई, मोगल, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे यांच्यासह गावातील नागरिक व पालक उपस्थित होते.
करणार का फास्ट ट्रॅकवाल्याकडे वगैरे काही असं?
हा हा आपला पोक्सोचा कायदा आहे, त्यामुळे ते स्पेशल कोर्टातच जाणार, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाणार.
हं. स्पेशल कोर्टात जाणार जाणार.
येस,
अच्छा अच्छा. याची सजा किती होऊ शकते याच्यामध्ये अंदाजे?
वीस वर्ष अँड अबोव, वीस वर्ष अँड अबोव.
अंदाजे वीस वर्षाचे आपले जे कलम लावलेले आहे वीस वर्षापेक्षा जास्तच.
हं. पेक्षा जास्त. आणि आता याला समजा अटक किती दिवस नॉन बेलेबल असेल तर हा म्हणजे किती दिवस याला बेल होणार नाही अंदाजे?
नाही, आपण आता जोपर्यंत पोलीस कस्टडी देतील कोर्ट तोपर्यंत आपण पोलीस कस्टडी घेऊ, त्यानंतर तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जाईल तो आरोपी.
तुम्ही हां. बरं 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 बरं. याची किती किती दिवसाची कस्टडी मागणार मागणार तुम्ही?
आपण जास्तीत जास्त जेवढी
जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त.
असेल तेवढी मागून घेऊ, कारण आपल्याला पुढचा तपास घ्यायचा आहे. पुढे अजून किती मुलींवरती अत्याचार झालेला आहे आपल्याला ते तपासात घ्यायचं आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त कस्टडी घेऊ त्यामध्ये पोलीस कस्टडी.
बरोबर.
या घटनेनंतर तालुक्यात इतर शाळेवर होऊ नये यासाठी काही समुपदेशन.
नाही, आपण एक दोन तीन दिवसापासूनच किंवा ह्या आधी पण आपण शाळेंना भेटी दिलेल्या आहेत, तिथं गुड टच बॅड टच हे विद्यार्थिनींना समजवलेलं आहे. सकाळी मी स्वतः शिवाजी संस्था शाळेवरती गेले होते, तिथं विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच किंवा इतर काही त्यांचे प्रॉब्लेम असतील ते समजून घेतोय. आपण आता आपल्या डिव्हिजनमधल्या सगळ्या शाळा ज्या सरकारी असतील, जिल्हा परिषदच्या असतील, संस्था असतील, सगळ्या शाळांवरती भेट देणार आहोत. भेट देऊन तिथल्या मुलींवरती काही छेडखानी झालेली आहे का, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण त्यांना गुड टच बॅड टच, त्यांना कुठला स्पर्श योग्य आहे कुठला स्पर्श अयोग्य आहे याचं ज्ञान. आपल्याकडे बालकांवरती अन्याय होतो पण बालकांना कळत नाही की आपल्यावरती अन्याय होतो. त्यांना बालकांना समजण्यासाठी आपल्याला त्या गोष्टी त्यांना समजून सांगाव्या लागतील की हा स्पर्श असेल तर तो तुझ्या तुला वाईट वाईट उद्देशाने तुला तो स्पर्श झालेला आहे, तर त्याबाबत आपण प्रबोधन करणार आहोत बालकांचं.
बरं बरं बरं.
त्यासाठी आपण उद्यापासून प्रत्येक शाळा जी जिल्हा परिषदची असेल, खाजगी संस्थेची असेल, प्रत्येक शाळेला आपण उद्यापासून सगळ्या शाळा आपण कव्हर करणार आहोत व्हिजिट देऊन.
आरोपीची मानसिक अ, स्थिती तपासणार आहात का या संदर्भात?
हो, आपण यामध्ये आरोपीची मानसिक स्थिती तपास.
आणि त्या शाळेमध्ये एकतर सर्व नऊ ते नऊ ते दहा आहे शिक्षक तिथे, तर पैकी एकही शिक्षिका नाही आहे, महिला शिक्षिका नाही आहे.
हां,
त्यामुळे अशा घटनात वाढू शक होऊ शकते. त्या संदर्भात आपण काही सूचना करणार की प्रत्येक शाळेत महिला असावी, हं? जेणेकरून की हं.
जिल्हा परिषदची शाळा आहे, आपण तसं शिक्षण विभागाला कळवूया.
अच्छा अच्छा. चालतं.
यात काही सी सी टी व्ही संबंधित काही सूचना देणार का आपण?
आता काल शासन निर्णय आलेला आहे शालेय शिक्षण विभागाचा, त्याच्यामध्ये प्रत्येक शाळा कुठलीही असेल, गव्हर्नमेंट असेल किंवा खाजगी संस्थेची शाळा असेल, कुठली शाळा असेल, तर एक महिन्याच्या आत शासनाने प्रत्येक शाळेला सी सी टी व्ही बसवणं कंपल्सरी केलेलं आहे. तर प्रत्येक सी सी टी व्ही बसवणं हीच फक्त शाळेची जबाबदारी नसेल, तर शाळेचे मुख्याध्यापक जे असतील तर ते आठवड्यातून तीन वेळा सदर C C T V check करतील, असं बंधनकारक शाळेवरती केलेलं आहे. आणि त्या त्यामुळे जर C C T V continue check होत असतील आणि शाळेत अशा कुठल्या घटना घडत असतील तर त्याला थोडासा आवर बसेल या गोष्टीमुळे.
आता तुम्हाला जे गुन्हे दाखल केले त्या अधिकाऱ्यांचं नाव वगैरे काही ते सांगा एकदा म्हणजे.
आपले पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत विनोद नरवाडे साहेब.
हं.
साहेबांकडे आधी पालक आले होते. साहेबांनी प्राथमिकदृष्ट्या त्यांना त्यांचे त्यांच्याशी बोलणे, त्या मुलींना वगैरे एकत्र करणे हे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मुली काही मागासवर्गीय असल्यामुळे त्यात ॲट्रॉसिटी लागल्यामुळे ॲट्रॉसिटीचा तपास हा डी वाय एस पी अधिकाऱ्याकडे जातो, म्हणून त्याचा तपास माझ्याकडे आहे.
अच्छा. हो का?
तपास अधिकारी म्हणून मी असणार.
बरं.
हद्दीमध्ये वर्दडी गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले हे काही विद्यार्थिनींची विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या पोलीस स्टेशनला पालक आणि एक चार विद्यार्थिनी घेऊन स्वतः पालक घेऊन आले होते आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलं.
हं.
त्यामुळे आपण त्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. बी एन एस चौसष्ट, पासष्ट आणि पंच्याहत्तर, B N S चौसष्ट दोन,
B N S हां चौसष्ट दोन पासष्ट हां पंच्याहत्तर
पासष्ट दोन, पंच्याहत्तर एक, पोक्सो चार सहा आठ दहा बारा
चार सहा आठ दहा बारा.
हां आणि ॲट्रॉसिटी लावलेलं आहे आपण त्याच्यामध्ये तीन एक डब्ल्यू, तीन एक डब्ल्यू कंसामध्ये एक दोन, तीन दोन व्ही आणि तीन एक आर एस डब्ल्यू. हे आपल्याला याच्यामध्ये बी एन एस, पोक्सो आणि atrocity act,
Madam B M S म्हणजे काय?
B N S B N S भारतीय न्याय संहिता, नवीन जे कायदा आलेला आहे आपला, हा I P सीच्या ऐवजी आपला बी एन एस आलेला आहे.
B N S म्हणजे काय? हां, भारतीय न्याय नवीन कायद्यानुसार ना? भारतीय न्यायसंहिता
हां, न्याय संहिता. हां, तर भारतीय न्याय संहितेचे जे जुने I P सीचे कलम होते ते आपल्या याच्यामध्ये कलम नंबर चेंज झालेले आहेत.
नंबर चेंज, तेच तर म्हटलं.
त्यानुसार आपण जे आपलं तीनशे शहात्तर होतं त्या ठिकाणी आता आपल्या चौसष्ट आलेलं आहे.
हां, जरा नवीनच वाटलं ते. हां हां बरं, चौसष्ट आलं.
हां, तर हे आपण त्यानुसार भारतीय न्याय संहिता, कारण गुन्हा आता घडलेला आहे म्हणून आपण हे कलम लावलेले आहेत.
हं. बरं, आता ही जी तक्रार दिलेली आहे तर ही तक्रार पालकांनी दिली का तुम्ही इन कॅमेरा घेतलेली आहे?
हम्म. आता आपण पीडितेचे स्टेटमेंट घेतलेलं आहे.
हं.
पीडिता ही अल्पवयीन असल्यामुळे आपण प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये हा गुन्हा दाखल कर.
प्रश्नोत्तर स्वरूपात गुन्हे दाखल केले आहेत. इथली आरोपीला अटक केलं का?
आरोपीला आता आपण पथक पाठवलेलं आहे, आरोपीला लवकरच अटक करण्यात येईल.
आणखी तुमच्याकडं किती पालकांनी तक्रार केल्या जवळपास या संदर्भात?
आता तरी सध्या आपल्याकडे एक पाच सहा मुली आलेल्या आहेत. जसं जसं समोर येतील तसं तसं आपण सगळ्यांचे स्टेटमेंट घेऊया.
गाववाल्याचं त्यांचं म्हणणं आहे की जवळपास बारा ते चौदा मुली आहेत आणि यातील म्हणजे सर्व समाजाचे आहेत असं काही नाही.
ओके, हां.
तर यात आहे का आणखी वाढण्याची शक्यता आहे का मुलीचे?
आपण आता गावामध्ये मी पण शाळेला व्हिजिट दिलेली आहे.
हं.
जेवढ्या विद्यार्थिनींची संख्या असेल, जेवढे समोर येतील तेवढ्या सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले जातील आणि आपल्याला जेवढ्या विद्यार्थिनी आहेत तेवढ्या सगळ्या विद्यार्थिनींचे प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपण जबाब नोंदवून घेऊ.
हं.
त्याच्या गावातील वातावरण सध्या शांत आहे.
सध्या गावातील वातावरण कसं काय आहे? अच्छा.
गौराच्या हद्दीमध्ये वर्दडी नावाचे एक गाव आहे. वर्दडी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे आठवीपर्यंतची. तर आपल्याला आज सकाळी काही पालक आणि एक चार पाच विद्यार्थिनी स्वतः पोलीस स्टेशनला आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पा पोल शाळेमध्ये शिक्षक आहेत एक उगले, तर ते शिक्षक बऱ्याच दिवसापासून आमच्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करतायत. त्यामुळे आपण मग शाळेला पण भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन पाहिलं तर बऱ्याच विद्यार्थिनींसोबत त्यांनी हात लावणे, स्पर्श करणे, त्यांच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा त्यांच्या इतर भाग भागात हात घालणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तसा तसा आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला तप आरोपीला शोधण्यासाठी आपण दोन तपास पथक रवाना केले आहेत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.